सध्याच्या काळात नोकरी किंवा रोजगार मिळवणे हे अवघड बनलंय. त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रातील शिक्षण घेऊन आपल्या उदरनिर्वाहासाठी बरेचसे विद्यार्थी प्रयत्न करताना दिसतात. तर वेगळ्या अशा मत्स्य व्यवसायाच्या क्षेत्रात देखील स्वयंरोजगार आणि परदेशातील नोकरीच्या संधी देखील उपलब्ध आहेत. जर विद्यार्थ्यांनी ठरवले तर या क्षेत्रात ते चांगले करिअर देखील घडवू शकतात. याबाबतची माहिती कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागातील मत्स्य व्यवसाय विषयाच्या प्राध्यापकांनी दिली आहे.
मत्स्य व्यवसायाचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता स्वयंरोजगार आपण स्वतः करू शकतो. जे विद्यार्थी MSc fisheries करून जातात त्यांनी एक सर्वात चांगला पर्याय मी असं सांगेन की बऱ्याचशा घरामध्ये आपल्याकडे काचपेटी असते. मग हे फिशरीज शिकलेली जी मुलं असतात ते त्यांच्याकडे जाऊन मी तुमची काचपेटी आठवड्याला किंवा 15 दिवसातून एकदा साफ करून देत जाईन, माझे एवढे एवढे पैसे तुम्हाला मला देऊ इच्छिता का, अशा प्रकारच्या एक 10-15 जर तुम्ही घरं घेतली तर एक प्रकारचा स्वयंरोजगार होऊ शकेल. दुसरा मुद्दा, शेततळी तयार करणे. कोल्हापूरच्या आजूबाजूला जर तुम्ही बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये शारपट जमिनी पडलेल्या असतात. या शारपट जमिनीमध्ये गवतसुद्धा येत नाही आहे. मग अशा शारपट जमिनी लीजवर घेऊन किंवा करारावर घेऊन तुम्ही जर त्याच्यामध्ये मत्स्य व्यवसाय केला, कोळंबी जर व्यवसाय केला तर स्वयंरोजगार हा तुम्ही व्यवस्थित पद्धतीने स्थापन करू शकता. नोकरीच्या मागे लागू नका, तुम्ही स्वतःचा रोजगार निर्माण करणं हे मी आवर्जून अवश्य सांगेन.
दरम्यान मत्स्य व्यवसायासंदर्भातील सर्व बाबींचे शिक्षण अभ्यासक्रमातून दिले जाते. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये नक्कीच होतो, असेही भिलावे यांनी सांगितले.
तसं बघायला गेलं तर आपला मराठी माणूस महाराष्ट्र सोडून किंवा स्थानिक जागा सोडून जाऊ इच्छित नाही आहे. आता माझ्याकडे जे फोन कॉल्स येतात किंवा माहिती मिळते की त्यांना फिशरी शिकलेली मुलं पाहिजेत, तर एक नाव घेणार नाही मल्टीनॅशनल कंपनीचं, पण ते गुजरातमध्ये आहे. त्यांना फिशरी शिकलेली मुलं पाहिजे जेणेकरून ते प्रजनन करण्याचे जे मासे लागतात ते प्रजनन करणे, माशांना झालेले रोग वगैरे असतात त्याचं किंवा मत्स्य खाद्य निर्मिती करण्यासाठी त्यांना फिशरीज शिकलेली मुलं पाहिजेत. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की बऱ्याचशा मुलांना मी सांगत असतो की तुम्ही अप्लाय करा, तुम्हाला मी मदत करेन तिथं जाण्यासाठी, पण शोकांतिका आहे की आपला मराठी माणूस महाराष्ट्र सोडून बाहेर जाऊन नोकरी करू इच्छित नाही आहे. हे फार मोठं दुर्दैव आहे. त्यांनी थोडासा विचाराचा आणि काम करायचा परीघ हा वाढवला पाहिजे. कमी आहे असं नाही आहे की शिकल्यानंतर काहीच मिळणार नाही असं नाही आहे, नोकरी नाही, परंतु स्वयंरोजगार किंवा हे जे मल्टीनॅशनल कंपनीज असतात यात्र मात्र नक्कीच मिळू शकेल, कारण त्यांना स्किल मॅनपॉवर, आता आपण फिशरीज विषय घेतलेला आहे किंवा मत्स्य व्यवसाय विषय घेतलेला आहे, ह्याच्या बाबतीत जे काही नॉलेज आहे, जे काही तुम्ही शाळेमध्ये शिकता, वर्गात शिकता, त्याचं ॲप्लिकेशन करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहे. फक्त तुम्ही महाराष्ट्र किंवा घर सोडून बाहेर पडलं पाहिजे.
एकूणच मत्स्य व्यवसायाच्या शिक्षणानंतर स्वयंरोजगार किंवा बाहेरच्या ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत. फक्त विद्यार्थ्यांनी आपल्या विचारांचा परीघ वाढवला पाहिजे, तरच या संधीचा लाभ घेता येईल आणि मत्स्य व्यवसाय क्षेत्रातील आपले करिअर सेट करता येईल, असेही भिलावे यांनी स्पष्ट केलं आहे. local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.